पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या मुलाची घटना ताजी असतानाच सांगोला तालुक्यातील प्रसिद्ध उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांचा मुलगा डॉक्टर सूरज रुपनर याने आपली डॉक्टर पत्नी डॉक्टर रुचा रुपनर हिचा अनन्वित छळ केला. एम आर आय मशीन विकत घेण्याकरता माहेरून पैसे घेऊन ये, नाहीतर आत्महत्या कर म्हणून शारीरिक आणि मानसिक छळ करीत सूरज रुपनर याने डॉक्टर रुचा रुपनर यांना अतिशय त्रास दिला. या त्रासाला कंटाळून डॉक्टर रुचा रुपनर यांनी पहाटे गळफास घेऊन आत्महत्या केली. या संदर्भात रुचा रुपनर यांचा भाऊ ऋषिकेश संजय पाटील यांनी सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला असून कलम चारशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सात, तीनशे तेवीस अशा प्रकारे गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास A P I Sachin Jagtap करीत आहेत.
अ, रुचा सूरज रुपनर ही माझी सख्खी बहीण आहे. अ, तिचा विवाह डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर, अ, फॅ सांगोल्याचे फॅबटेक कोऑपरेटिव्ह बँकेचे मालक, त्यांचा मुलगा डॉक्टर सूरज रुपनर यांच्याशी झाला होता दोन हजार बारा साली एप्रिलला. अ, आता जवळपास बारा वर्ष झाली लग्नाला. अ, तिने सहा जून त्याला सक पहाटे अ, गळफास लावून आत्महत्या केली. पण अ, हा खरं तर आत्महत्या नसून हा तिच्या अ, सूरज रुपनर याच्या मानसिक छळाला आणि मारहाणीला अ, त्र- त्रस्त होऊन केलेला एक तसा मर्डरच आहे खरं तर.
आता काय तुमची मागणी काय? गुन्हा दाखल झाला आहे का?
गुन्हा दाखल केला आहे आम्ही आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी हीच आमची मागणी आहे.
काय त्याची मागणी काय होती सूरजची?
आणि तो अ, लोन अ, ह्यासाठी तिला फार त्रास देत होता. तिच्या नावावर आमच्या माझ्या वडिलांनी के प्लॉट केला होता इथं पंढरपूरमध्ये. तर अ, त्या त्या प्लॉटवर लोन करण्यासाठी तो तिला खूप त्रास देत होता. तिने तिने नकार दिल्यामुळे त्यानं मारहाण केली तिला. अ, पोस्टमॉर्टममध्ये पण त्या तिच्या गुडघ्यावर जे निशाण आहेत ते निशाणमध्ये ते अ, संशयास्पद दाखवलेले आहेत ते निशाण, आणि ते न त्यांना त्या नवऱ्यानेच म्हणजे सूरज रुपनर यानेच मारहाण केली केलेली आहे तिला. आणि त्या रात्रीच्या ह्याच्यामुळं भांडणामुळं ती त्रस्त होऊन आणि आधीच्या पण त्रासामुळे त्रासाला त्रस्त होऊन तिने गळफास लावून घेतला.
काय त्रास होता आधी?
त्याचे
काय त्रास होता?
त- त्याचे तर एक बाहेर एक्स्ट्रामॅरिटल अफेअर्स ब बऱ्याच वर्षापासून चालू होते. प आणि आम्ही ती एकदा घर सोडून आली होती दोन हजार बावीसला, पण केवळ मुलांकडं आणि दोन्ही परिवाराच्या प्रतिष्ठेलाकडे बघून आम्ही तिला समजावून म्हणजे पाठवलं आणि ती पण तयार झाली जायला. नंतर पण आम्ही एकदा एकदा घ्यायला गेलो होतो आम्ही सगळे मिळून, म्हणजे काका, माझा चुलत भाऊ, सगळे आम्ही मिळून त्यांना घ्यायला गेलो. तेव्हाही असं झालं, समजूत काढून माफी मागून वगैरे त्या भाऊसाहेब रुपनर या- यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की यापुढे काही असं होणार नाही, मी काळजी घेईन तिची पूर्णपणे. पण असं काही झालं नाही. तो परतही तिला त्रास देत होता, ते तिला तिचा मानसिक छळ करतच होता रोज रोज दर रोज तिला काही ना काही ना काही मा मेंटल टॉर्चर तिचं रोज चालूच होतं.
आणि मारहाण पण चालूच होती.
ज्या दिवशी आत्महत्या केली त्याच्या आदल्या दिवशी काही चर्चा झाली होती बहिणीबरोबर?
नाही, आदल्या दिवशी आमची काही बोलणं नाही झालं कुणाशी.
त्या आठवड्यात वगैरे काय सांगितलं?
त्या आठवड्यात झालं होतं आणि ह्याच विषयी झालं होतं, लोनविषयी. आणि मी तिला स्पष्टपणे सांगितलं होतं की काही होऊ दे, तू सह्या करू नकोस लोनवर. आणि तिची बिलकुल तयारी नव्हती आणि ती म्हणाली मला हे खूप प्रेशर करत आहेत, मला खूप मेंटली प्रेशर करत आहेत सगळे मिळून घरात लोनवर सह्या करण्यासाठी.
पोलिसांबद्दल काय संशय आपल्याला?
पोलिसांची आमची इच्छा एवढीच आहे की पोलिसांनी ट्रान्सपरन्सी ठेवावी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये. आता आम्ही आठ जूनला एफ आय आर दाखल केलेली आहे, अजूनही त्याला अटक झालेली नाही आहे. लवकरात लवकर अटक व्हावी आणि नाहीतर आम्ही फार सगळे नातेवाईक मिळून आम्ही तीव्र आंदोलन करू त्याच्यावर.
हा बोल.
हं. मी A P I Sachin Jagtap, Sangola police station. Sangola police स्टेशनमध्ये सी आर नंबर चारशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीसप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये अ, फिर्यादी अ, जे आहेत अ, पाटील म्हणून अ, त्यांनी फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीप्रमाणे गुन्ह्यामधील मयत अ, रुचा सूरज रुपनर अ, यांनी आत्महत्या केल्याबाबत फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीमधील स्टेटमेंट असे आहे की अ, रुचा सूरज रुपनर यांचे पती सूरज रुपर रुपनर अ, यांचे अ, बाहेर अ, अ, व्याभिचारी असल्याबाबत त्यांचे अ, अ, असं व्याभिचारी असल्याबाबत त्यांची पत्नी रुचा रुपनर यांना माहिती पडल्यामुळे ते मानसिक तणावामध्ये होत्या. त्याच दरम्यान अ, सूरज रुपनर यांनी त्यांच्या व्यवसायाकरिता अ, रुचा रुपनर यांच्याकडून काही आर्थिक अ, मागणी केलेली होती. ती माग अ, हा ते डॉक्टर आहेत.
कोणता व्यवसाय होता? व्यवसाय कोणता होता त्यांचा?
अ, ग- डॉक्टरकीच्या पेशामध्ये त्यांना मशीन घेण्याकरिता पैसे लागत होते. त्याकरिता रुचा रु रुपनर यांच्याकडून त्यांनी पैशाची मागणी केली आणि अ, त्यानंतर अ, त्यांनी नकार दिला असता त्यांनी बाहेरून पैसे आण असे सांगितले. त्याच दरम्यान त्यांची त्यामध्ये वादावाद झाला. त्याच तणावापोटी त्यांनी जीवनाला नैराश्यामध्ये त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः ए पी I Jagtap करीत आहोत.
कोणकोणते कलम लागले तुमचे?
गुन्ह्यामध्ये कलम अ, लागलेले आहे <clears throat> चारशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे तेवीस अशाप्रमाणे गुन्ह्यामध्ये कलमं लागलेली आहेत.
आरोप आरोपीला अटक केली आहे का?
आरोपी सध्या पाहिजे आरोपी आरोपी सध्या फरार आहे. आम्ही लवकरच आरोपीला अ, गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील का कायदेशीर कारवाई कर करण्याची तजवीज.